पाकिस्तानला
युद्धाचे ढग ज्या पद्धतीनं सध्या आहे, दोन्ही बाजूनी सैन्य दोन्ही ह्याच्यावर आलेले आहे. युद्ध झालं तर परिस्थिती आपली आहे तशी राज्याच्याकडनं काय सोय हे करावं लागेल?
नाही, राज्य या देशातला प्रत्येक नागरिक अशा देशासोबत उभा असतो आणि त्यामुळं युद्ध झालं तर काय होईल याच्या संदर्भात ठामपणे सांगेन की युद्ध करणं नाही करणं हा स्ट्रॅटर्जीचा भाग असतो, तो मोदीजी निर्णय घेतील, सरकार निर्णय घेईल. परंतु असं कुठलंही करू पाकिस्तानचं भारत खपवून घेणार नाही, या संदर्भात सगळ्यांनी निश्चिंत राहावं.
एकीकडे
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.